नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी येथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये PMचा 17वा हप्ता जमा करणार आहे. त्यासोबत महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी कृषी सखियों को प्रमाणपत्र वितरण म्हणजे कृषी सखी आहेत त्यांना प्रमाणपत्राचं वाटपसुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. तब्बल देशातील 9.6 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20,000 करोड रुपये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करणार आहेत. सोबत योगी आदित्यनाथ आणि शिवराज सिंह चौहानसुद्धा या ठिकाणी उपस्थितीत राहणार आहेत. आता 18 जून 2024 म्हणजे आज संध्याकाळी 5 वाजता वाराणसी उत्तर प्रदेश येथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये दिले जातील. आता या ठिकाणी महिलांनासुद्धा कृषी सखी कार्यक्रम प्रधानमंत्री कृषि सम्मान निधि अब तक 11 करोड़ से अधिक किसानों के बैंक खातों में सीधे 3.3 लाख करोड़ रुपए अधिक राशि ट्रांसफ़र की है. लाभार्थी किसानों को प्रतिवर्ष 6,000 रुपये की प्राप्त 3 समान किस्तों में. लाभार्थियों की समस्या को दूर करने के लिए एक समग्र शिकायत निवारण तंत्र और केंद्रहित हेल्प डेस्क और कृषि सखी कार्यक्रम. कृषि सखी बनने के लिए स्वयं सहायता समूहों की महिलाओं को कृषि के विभिन्न पहलुओं में प्रशिक्षित किया जाता है. अब तक 34,000 कृषि सखियों को पैरा विस्तार कार्यकर्ता के रूप में प्रमाणित किया गया. कृषि सखी कार्यक्रम लखपती दीदी अभियान का हिस्सा आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे महिलांनासुद्धा या ठिकाणी कृषी सखी कार्यक्रमाच्या मार्फत प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत, त्यांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.